नमस्कार, मी श्वेता. आपण पाहताय Zee चोवीस तास आणि Zee चोवीस तासच्याच हॅलो चोवीस तास या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. समस्या कोणतीही असो, मात्र त्यावर समाधान ॲस्ट्रॉलॉजीमध्ये हमखास आपल्याला मिळणारच आणि याच ॲस्ट्रॉलॉजीमध्ये हमखास सोल्युशन देण्यासाठीच प्रसिद्ध असणाऱ्या Pratibha Astrology रिसर्च सेंटरचे संस्थापक श्री Madhav Guruji आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी पुन्हा एकदा सूक्ष्म रिडिंग आणि याग या विषयावर खरं तर चर्चा करणार आहोत. सगळ्यात आधी आपण त्यांचं स्वागत करूया. नमस्कार गुरुजी, आपलं स्वागत आहे.
साईराम आदेश.
चला आपण चर्चेला सुरुवात करूया. त्याआधी गुरुजींची ओळख मी आपल्याला पुन्हा एकदा करून देऊ इच्छिते. Pratibha Astrology रिसर्च सेंटर वैज्ञानिक दृष्टिकोनातून ज्योतिषशास्त्राचं मार्गदर्शन करणारी संस्था आहे. ॲडव्होकेट श्री Madhav Guruji या संस्थेचे संस्थापक आहेत आणि श्री Madhav Guruji यांनी शुक्रा शुक्राचार्य ॲस्ट्रॉलॉजी सेंटर दिल्लीमार्फत ज्योतिषशास्त्रांचा विविध शाखांचा तब्बल सोळा वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राज्य ज्योतिष यांत्रिक ही पदवी सुद्धा संपादित केलेली आहे. गेल्या एकोणीस वर्षांपासून Pratibha ॲस्ट्रॉलॉजीच्या माध्यमातून श्री Madhav Guruji यांनी हजारो कुटुंबांना मार्गदर्शन सुद्धा केलंय. श्री Madhav Guruji यांना ज्योतिष विद्याशास्त्रांची सात पिढ्यांची म्हणजे साडेतीनशे वर्षांची परंपरा सुद्धा लाभलेली आहे. सूक्ष्म रिडिंग, कुंडली मार्गदर्शन, वास्तुदोष निवारण, प्रश्नकुंडली, पंचयाग, महालय श्राद्ध या विविध सेवांसोबतच आध्यात्मिक साधनेसहित धार्मिक यात्रा Pratibha ॲस्ट्रॉलॉजीच्या माध्यमातून आयोजित सुद्धा केल्या जातात. चारधाम यात्रा, नर्मदा परिक्रमा, तिरुपती कोल्हापूर यात्रा, हम्पी यात्रा, पंढरपूर यात्रा, गिरनार यात्रा, याशिवाय कैलास मानसरोवर अशा विविध यात्रा वर्षभर नियोजित केल्या जातात. स्वतः ॲडव्होकेट Madhav Guruji हे यात्रेमध्ये सहभागी असतात आणि देवदर्शनासोबतच सर्व आवश्यक धार्मिक विधी सुद्धा सर्व यजमानांकडून सुद्धा करून घेतले जातात, जेणेकरून त्यांच्या आयुष्यातील अडचणींवर ते सहज मात करू शकतील आणि सुखाचा मार्ग सुद्धा मोकळा होऊ शकतो. पनवेल या सेंटरवर सोमवार, मंगळवार आणि शुक्रवार या दिवशी तर प्रत्येक शनिवारी दादर आणि रविवारी पुणे इथं आपण गुरुजींना भेटू शकता. गुरुजींचं शिक्षण क्षेत्रात सुद्धा मोठं योगदान आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची स्वतःची सीबीएसई स्कूल आहे. श्री Madhav Guruji यांची एक विशेष ओळख मला आपल्याला करून द्यायची, ते म्हणजे ते आता नर्मदा तटवासी सुद्धा आहेत. ओंकारेश्वरला माधव स्पर्श शक्तिपीठ प्रतिष्ठान नावाचा त्यांचा स्वतःचा आश्रम आहे. अध्यात्माचा प्रसार आणि प्रचार करण्याचा हेतू आहे. तसंच सुनीता उल्हास गोरक्षणी या गोशाळेच्या माध्यमातून गोमातेच्या सेवेसाठी आणि गोरक्षणासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात माधव स्पर्शमध्ये काम सुरू असतं. चला तर मग तुमच्या आयुष्यातील विविध प्रश्नांवरच आजच्या या कार्यक्रमामध्ये आपण चर्चा करणार आहोत. गुरुजी, आपण सूक्ष्म रिडिंग याविषयी मागच्या काही कार्यक्रमामध्ये चर्चा केली होती. अनेक प्रेक्षकांना खरं तर उत्सुकता आहे आणखीन याबद्दल जाणून घ्यायची. आता प्रत्येकाच्या मनात भीती ही असतेच, काही ना काही स्वतःबद्दल शंका या असतातच. तर या सगळ्यांवर सूक्ष्म रिडिंगच्या माध्यमातून मग मात करता येऊ शकते का?
आत्ताच्या कालावधीमध्ये मॅडम बघितलं तर प्रत्येक माणसाच्या मनामध्ये प्रचंड भीती आहे आणि याच्यामध्ये म्हणजे की आत्ताच्या कालावधीमध्ये स्पेसिफिक आपण ज्या फ्रेजमध्ये आहोत त्याचा जर आपण विचार केला तर आपण पाठीमागे जाऊन आहे ना, सर्वप्रथम एक म्हणजे की मला या ठिकाणी गोष्ट सांगावीशी वाटते की यक्षाला ज्यावेळेला प्रश्न विचारले गेले, म्हणजे यक्षाने ज्यावेळेला धर्मराजाला प्रश्न विचारले, ज्याला आपण यक्ष प्रश्न म्हणतो, तर यक्ष प्रश्नामध्ये यमाने पहिला प्रश्न विचारलाय म्हणजे धर्मराजाला की या जगातलं सर्वात मोठं आश्चर्य कुठलं? आणि ते विचारल्यानंतर म्हणजे की त्या ठिकाणी धर्मराज हसतो आणि धर्मराज उत्तर देतो की इथे आलेल्या प्रत्येक माणसाला एक दिव-, एक दिवस मृत्यूला सामोरं जायचं आहे, म्हणजे एक ना एक दिवस तो मरणार आहे, परंतु इथे प्रत्येकजण स्वतःला चिरंजीवी समजतो, म्हणजे की कोणालाही असं वाटत नाही की माझा मृत्यू होणार आहे आणि मग तो त्या हिशोबाने वागत असतो. म्हणजे आपल्या स्वतःच्या मानसिकतेचा विचार केला तर आपण असं होतं की स्मशानामध्ये जातो एखाद्याच्या फ्युनरलला पोचवायला वगैरे, आणि मग ते सगळं कार्य ज्या वेळेला असतं त्यावेळेला खरोखरी आपलं मन असं होतं की हा हे सगळं एक दिवस आपल्या बाबतीत पण होणार आहे. परंतु तो जो भाग असतो किंवा तो जो विचार असतो तो केवळ तिथपुरताच मर्यादित असतो. तिकडनं आपण घरी येतो आणि मग स्नान केल्याच्या नंतर आपल्या डेली रुटीनला लागतो आणि आपण ते सगळं विसरून जातो आणि पुन्हा आपण चिरंजीवी होतो. तर हे आपलं वैशिष्ट्य सर्वात मोठं आहे आणि हे जगातलं सर्वात मोठं आश्चर्य आहे. पण हे आश्चर्याच्या बाबतीमध्ये जर विचार केला झाला तर आत्ता जी परिस्थिती मी डोळ्यांनी बघतोय किंवा मी अनुभवतोय तर मला याच्या विपरीत परिस्थिती दिसते. म्हणजे करोनाच्या अगोदरचं जग हे यक्षाच्या प्रश्नाप्रमाणे होतं की खरोखरी जो तो स्वतःला चिरंजीवी तो असल्यासारखं समजत होता, परंतु करोनानंतर आपली एवढी अवस्था झालेली आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये जो तो गर्भगळीतच होतो. म्हणजे थोडासा एखाद्याला ताप आला तरी त्याला इतकं वाटतं की अरे काय झालं आणि काय नाही माझ्या बाबतीमध्ये, आणि लगेच त्याचं प्रिकॉशन घ्या, हे त्या ते घ्या ते घ्या. नॉर्मली प्रत्येकजण म्हणजे की बीपीचं मशीन प्रत्येकाच्या घरामध्ये, जो तो दोन दिवसाआड स्वतःचा बीपी चेक करतोय. प्रिकॉशन घेण्याबद्दल काहीच वाद नाही, परंतु एवढं भीतीदायक आयुष्य याच्या अगोदर नव्हतं आणि आता एवढं भीतीदायक का निर्माण झालंय हा विचार कुठेतरी मनामध्ये येतो. आणि आत्ताच्या याच्यामध्ये परिस्थिती जर बघितली तुम्ही तर भविष्य बघायला येणाऱ्या लोकांमध्ये किंवा समस्येकरता येणाऱ्या लोकांमध्ये, सूक्ष्म रिडिंग करणाऱ्या येणाऱ्या लोकांमध्ये बघितलं तर प्रत्येकाचं जर विचारलं आपण नॉर्मल की आम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये माणूस आल्यानंतर विचारतो की तुझा उद्देश काय, म्हणजे कशाकरता तुला बघायचं आहे, त्यावेळेला प्रत्येकजण सांगतो की नाही मला खूप भीती वाटते, माझं आयुष्य किती आहे ते पहिलं मला सांगा, मला कुठला रोग तर होणार नाही आहे ना, किंवा माझा कुठे ॲक्सिडेंट होणार नाही आहे ना. म्हणजे एवढी भीती त्याच्या मनामध्ये आहे म्हणजे, आणि ती भीती मनामध्ये त्याच्या असल्यामुळे मग त्या सगळ्या गोष्टींनी अगदी आपलं म्हणजे की रुटीन आपण बोलताना सुद्धा पहिले आपण सांगायचो की आवर्जून आमच्या घरी या किंवा पुन्हा आपण भेटूया, आता त्या सगळ्या गोष्टी राहिल्यात. आपण आवर्जून सांगतो काळजी घ्या, काळजी घ्या, म्हणजे तुम्ही तुमची काळजी घ्या, जर तुम्ही काळजी घेतली तर पुढच्या वेळेला आपण भेटू. हा जो फरक निर्माण झालेला आहे हा फरक खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि ही भीती प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. परंतु सूक्ष्म रिडिंगच्या मार्फत आपण ज्यावेळेला या गोष्टी बघतो त्याच्या वेळेला सर्वात पहिले आपण यक्षप्रश्न समोर आणला पाहिजे की आपण प्रत्येकजण स्वतःला चिरंजीवी समजतो आणि या ज्या होप्स आहेत आपल्या, म्हणजे ही जी आपण एक आशावाद आपल्यामध्ये आहे, हा जो पॉझिटिव्हनेस आपल्यामध्ये आहे, हा पॉझिटिव्हनेस असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे की हा घेऊन आपण ज्यावेळेला चालू ना त्यावेळेला शंभर टक्के तुम्ही निरोगी म्हणजे की राहू शकाल आणि शंभर टक्के तुम्ही एखादे कार्य पूर्ण करू शकाल.
तुमच्या मानसिकतेवरती खूप काही अवलंबून आहे आणि सूक्ष्म रिडिंगमध्ये याच्यामध्ये पूर्णपणे मार्गदर्शन केलं जातं. लाल किताब कुंडलीमध्ये सुद्धा पूर्णपणे याच्यावरती मार्गदर्शन केलं जातं आणि प्रॉपरली सूक्ष्म रिडिंगमध्ये हा विषय सांगितला जातो की तुमच्या याच्यामध्ये जर धोका असेल तर कुठल्या याच्यामध्ये धोका आहे, कुठल्या वयामध्ये धोका आहे, त्यावेळेला तुम्ही काय काळजी घ्या, त्याच्यावरती तुम्ही उपाय काय करा, हे सुद्धा त्याच्यामध्ये पूर्णपणे नोटिंग असतं. म्हणजे की याच्यामध्ये अगदी एक उदाहरण द्यायचं झालं तर आमचे गायकवाड म्हणून एक क्लायंट आहेत आणि त्यांच्या मुलाची त्यांनी आता सूक्ष्म रिडिंगची कुंडली बनवली, म्हणजे की लाल किताब कुंडली बनवली आणि ती कुंडली खूप मोठी येते, म्हणजे तर ती जनरली अशी लगेच लक्षात येत नाही की आपल्याला त्याच्यामध्ये जे लिहिलंय ते लक्षात येईल म्हणजे. पण त्यांनी मला आणून दाखवली, बघा कुंडली आणि याच्याबद्दल तुम्ही सांगा. तर मी म्हटलं अहो तुम्ही एकदा पहिले अख्खी वाचून घ्या, पण तुम्हाला काय अडेल ना ते मला विचारा, मी त्याच्यावरती मार्गदर्शन करेन. आणि त्या कुंडलीमधली मी वैशिष्ट्य सांगितली की हे बघा याच्यामध्ये नऊ नंबर पेजवर गेलं की तुमच्या हाताच्या सगळ्या आकृत्या याच्यामध्ये दिलेल्या आहेत, त्या आकृत्यांवरनं तुम्हाला ही पत्रिका नक्की तुमची आहे ह्याची तुमची खात्री पटेल. ही एव्हिडन्स ऑफ ॲस्ट्रॉलॉजीमध्ये येते कुंडली. म्हणजे आत्तापर्यंत तुम्हाला कुंडली बनवून घेतल्याच्या नंतर जी कुंडली हातामध्ये प्राप्त होते तुम्हाला विश्वास ठेवायचा की तुमची कुंडली आहे, परंतु लाल किताब कुंडलीमध्ये असं होत नाही. लाल किताब कुंडलीमध्ये आवर्जून तुमच्या हाताचे नऊ पूर्णपणे टाईप दिलेले असतात, ज्याच्यामध्ये कुठे कुठली रेषा कशी आहे, तुमच्या हातावर ई आहे, ए आहे, कुठे स्क्वेअर तुमच्या हातावरती आहे, ते सगळं त्याच्यावर नोटिंग असतं. तुम्ही त्या नऊच्या नऊ आकृत्या तुमच्या हातावरती टॅली होतात आणि पहिला तुमचा विश्वास बसतो की नाही ही कुंडली तुमची आहे आणि त्याच्यानंतर ही लाल किताब कुंडली तुमच्याबद्दल तुमचं ओपिनियन देते. मग ते ओपिनियनचं पेज मी त्यांना दाखवलं की हे बघा हे याच्याबद्दलचं ओपिनियन याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि मग ते म्हणले की आता ही कशी वाचायची कुंडली, तर मी म्हटलं बघा आता त्यांच्या याच्यामध्ये एक पाठीमागच्या वर्षामध्ये एक ॲक्सिडेंट घडलेला होता की मोठा ॲक्सिडेंट झाला आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये त्या मुलाचे वडील एक्सपायर झालेले होते. तर त्यावेळी त्यांना म्हटलं की तो महिना कुठला होता, मग ते म्हणले की अहो तो फेब्रुवारी महिना होता. मग मी फेब्रुवारी महिन्यामध्ये त्या मुलाची कुंडली काढली, त्यावेळेला त्या कुंडलीमध्ये पूर्णपणे लिहिलेलं होतं की फेब्रुवारी महिन्यामध्ये अशी अशी दुर्घटना तुमच्या बाबतीत होणार आहे, ही टाळण्याकरता तुम्ही या या प्रकारे पूर्णपणे उपाय करा. मग त्यांनी दुसरा प्रश्न विचारला की ही कुंडली आपण त्याच्या अगोदर काढली असती आणि हे समजून आपण त्याच्यावरती जर हे केलं असतं, उपाय केले असते तर शंभर टक्के हा योग टळला असता का? म्हटलं ही गोष्ट आता गुलदस्त्यामध्ये राहील म्हणजे, पण ह्याच्यापुढे एवढं नक्की की ह्या कुंडलीचं तुम्ही मार्गदर्शन घेतलं तर निश्चितपणे त्याचा फायदा होईल. सूक्ष्म रिडिंगचं जवळजवळ आरसा ह्या कुंडलीमध्ये येतो आणि सूक्ष्म रिडिंगमध्ये सुद्धा हेच येतं की तुमच्या बाबतीत होणारी जी गोष्ट असेल ती गोष्ट तुम्हाला पहिलेच माहिती होते की हे तुमच्या बाबतीत होऊ शकतं आणि आपण कर्माचा सिद्धांत शिकतो, आपल्याला कर्माचा सिद्धांत माहिती आहे, त्यामुळे तुम्ही निश्चित घाबरू नका आणि काळजी तर बिलकुल म्हणजे की प्रिकॉशन तुम्ही घ्या याबद्दल निर्विवाद, म्हणजे की आपण त्याच्यामध्ये सावध राहिलो तर आपल्याला कमीत कमी त्रास होईल, पण घाबरून जायची गरज नाही. प्रत्येक गोष्टीवरती उपाय असतो, प्रत्येक प्रॉब्लेमला सोल्युशन असतं. जरुरी आहे की सर्वात पहिली गोष्ट म्हणजे ते समजावून घेतलं पाहिजे, समजावून घेतल्यानंतर त्याच्यावर परिपूर्ण विश्वास ठेवायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये जे उपाय ते उपाय करायला पाहिजेत किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला जे सजेशन दिले ते तुम्ही अंमलात आणायला पाहिजेत. या गोष्टी तुम्ही केल्यानंतर शंभर टक्के तुम्ही त्याच्यामधनं पार होऊ शकता. का तर शंभर टक्के संचित असलं तर त्या संचिताचा साठ टक्के भाग तुमचं प्रारब्ध आहे आणि चाळीस टक्के भाग कर्मणी कर्म आहे. जे कर्मणी कर्म कसं करा हे तुम्हाला सूक्ष्म रिडिंग पूर्णपणे मार्गदर्शन करतं. त्यामुळे तुम्ही याबाबत बिलकुल काळजी हंड्रेड पर्सेंट घ्यायला पाहिजे, परंतु असं भयभीत न होता पूर्णपणे आयुष्य जगायला पाहिजे. आणि हे जगणं म्हणजेच खऱ्या अर्थाने जगणं आहे, नाही तर उगाचच काळजी घेत राहायचं आणि उगाचच मन मारून जगायचं, त्या जगण्याला सुद्धा काही विशेष अर्थ राहत नाही.
अगदी बरोबर. आणि आपल्या प्रेक्षकांना सुद्धा मला सांगायचं की तुमच्या आयुष्यातील प्रत्येक रहस्याचा उलगडा करणारा असं लाल किताब कुंडली आता तुम्ही सुद्धा घेऊ शकता, गुरुजींचं मार्गदर्शन याच्यावर घेऊ शकता. यासाठी कॉल सेंटरचा नंबर सुद्धा आपल्याला खाली दिलेला आहे, त्यावर नक्कीच संपर्क साधा. गुरुजी, ज्यावेळी मनाच्या भीतीबद्दल आपण चर्चा करतो त्यावेळी प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीच्या माध्यमातून आपण महामृत्युंजय याग सुद्धा अनेकांना सुचवता आणि गेल्या अनेक वर्षापासून महाशिवरात्रीला खास करून हा याग करण्याचा संकल्प एक प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून सुरू असल्याचं आपण पाहतोय. मुळात याचे एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात कसं अनन्यसाधारण महत्व आहे हा याग केल्यानंतर, हे थोडंसं जरा जाणून घ्यायचं आणि या वर्षीच्या अर्थात यागाचं काय वैशिष्ट्य आहे.
मॅडम, खूप चांगला प्रश्न विचारला. यावेळेला पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला महामृत्युंजय याग आहे, म्हणजे महाशिवरात्र आहे. आणि महाशिवरात्रीचं जर पंचांग बघाल तुम्ही तर या पंचांगामध्ये आवर्जून व्यतिपात योगावरती महाशिवरात्र आलेली आहे. म्हणजे योग जो आहे तो व्यतिपात नावाचा योग आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी विष्ठी नावाचं करण आलेलं आहे म्हणजे, आणि मकर राशीमध्ये पूर्णपणे महाशिवरात्र आहे. त्या दिवशी मकर राशी उदितमध्ये आहे आणि उत्तर आषाढ नक्षत्र त्या दिवसाच्या याच्यामध्ये आहे. तर वास्तविक पाहता प्रत्येकाच्या याच्यामध्ये म्हणजे ज्यावेळेला तुम्ही कुंडली बनवलेली असते किंवा ज्यावेळेला तुम्हाला कुंडली या विषयाबद्दल माहिती होते त्याच्यावेळेला आवर्जून सांगितलं जातं की तुम्ही हा जो योग आहे ना, या योगाची शांती करा, की व्यतिपात योग आहे, या व्यतिपात योगाची शांती करायला पाहिजे, नाही तर हे विष्टी म्हणून करण आहे, हे विष्टीकरण म्हणजे की हे लॅट्रिन आहे, याची तुम्ही शांती करायला पाहिजे, नाही तर तुम्ही कुठल्याही केलेल्या गोष्टीचं विष्टीच होईल, म्हणजे की तुमच्या आयुष्यामध्ये काही उपयोग होणार नाही. आणि मग विष्टीकरण शांती, मग व्यतिपात शांती, अशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या शांती आपण करत बसलो तर अशा भरपूर शांती आहेत. परंतु ह्या सगळ्या शांतींच्या व्यतिरिक्त तुम्ही एक जर महामृत्युंजय याग केला तर त्या महामृत्युंजय यागामध्ये या सगळ्याची पूर्णपणे शांती होते. हा पहिला भाग येतो. त्यामुळे महामृत्युंजय याग याला अनन्यसाधारण महत्त्व याच्याकरता आहे की प्रत्येकाच्या जीवनामध्ये तुमचं काही ना काही म्हणजे कुणाचं नक्षत्र चुकीचं असेल, म्हणजे चुकीचं म्हणण्यापेक्षा ते नक्षत्र तुम्हाला सूट होत नसेल किंवा त्याच्यामध्ये कुठल्या विशिष्ट चरणात तुमचा जन्म झाला असेल, एखाद्याचा मूळ नक्षत्रामध्ये जन्म झाला असेल पण आता त्याची नक्षत्र शांती नाही केलेली आणि मग त्याच्या मनामध्ये ती शंका आहे की बाबा त्याच्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम येतोय, एखाद्याचा व्यतिपात योग आहे, एखाद्या पत्रिकेमध्ये गंड योग आहे, एखाद्या पत्रिकेमध्ये म्हणजे की विष्टीकरण आहे आणि मग याची शांती राहिली म्हणून माझ्या जीवनामध्ये काही समस्या आहेत का, मग ही शांती आता मी केली तर चालेल का? या सगळ्या शांती करण्यापेक्षा एक महामृत्युंजय याग तुम्ही केला तर या सगळ्यातून तुम्ही पूर्णपणे पार पडू शकता. दुसरं अनन्यसाधारण महत्त्व असण्याचं कारण असं आहे की जसं मॅक्झिमम माणूस दाम्पत्य जीवनामध्ये आयुष्य व्यतीत करतो आणि दाम्पत्य जीवनामध्ये ज्यावेळेला खरोखर याचं मार्गदर्शन होतं त्यावेळेला तो आवर्जून त्याची पत्रिका बघायला जातो आणि मग ज्योतिषी त्या ठिकाणी सांगतात की तुमच्या बायकोची आणि तुमची पत्रिका जुळत नाही. तो म्हणतो हे मी रोज संसारात अनुभवतोयच की आमची पत्रिका जुळत नाही. मग पत्रिका जुळत नाही मग त्याच्यामध्ये कधी मृत्यू म्हणजे गंडांतर योग आहे, कधी त्या दोघांची एक नाडी आहे, कधी त्या दोघांचं म्हणजे पूर्णपणे योनी मॅच होत नाहीये किंवा भुकुट मॅच होत नाहीये आणि अशा प्रकारच्या ज्यावेळेला समस्या असतात त्याच्या वेळेला याच्यावरती सोल्युशन काय म्हणजे हे ज्यावेळेला विचारलं जातं, याच्यावरती समाधान म्हणून काय विचारलं जातं तर त्यावेळेला त्याच्यावरती महामृत्युंजय याग हे त्याच्यावरती समाधान आहे आणि महामृत्युंजय यागामध्ये या सगळ्या योगांची पूर्णपणे शांती केली जाते.
दुसरी गोष्ट म्हणजे की वयाचे जे विशिष्ट टप्पे आहेत की तुम्ही चाळीशीमध्ये आहात, तुम्ही पन्नाशीमध्ये आहात, तुम्ही साठीमध्ये आहात, तुम्ही सत्तरीमध्ये आहात, तुम्ही ऐंशीमध्ये आहात, याच्यामध्ये जेवढ्यापैकी तुम्ही शांती करता, म्हणजे तुम्ही अगदी सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा असो नाही तर मग साठी शांती असो, या सगळ्यामध्ये तुम्ही जो याग करता तो महामृत्युंजय यागच असतो. मग त्याच्यामध्ये कुठे त्याला मार्कंडेय म्हणून यागाचं नाव आहे, कुठे आणखीन वेगळं नाव आहे, परंतु या सगळे जे आहेत ती महामृत्युंजय यागाचे अनुष्ठान आहेत. आणि आपण या अनुष्ठानामध्ये जवळजवळ सत्तावीस प्रकारचे अनुष्ठान महामृत्युंजय यागाची येतात. या सत्तावीसमध्ये म्हणजे सत्तावीस नक्षत्रांप्रमाणे सत्तावीस अनुष्ठान आहेत. ह्याच्यामधलं सर्वात श्रेष्ठ अनुष्ठान जर कुठलं असेल तर ते मृत्यू म्हणजे की मृत्यू संजीवन अनुष्ठान आहे, म्हणजे मृत संजीवन अनुष्ठान त्याला म्हणतात. ते मृत संजीवन अनुष्ठान जे आहे ते पूर्णपणे त्या अनुष्ठानामध्ये आपण हा महाशिवरात्रीला महामृत्युंजय याग संपन्न करतो. आणि हे मृत संजीवन अनुष्ठान आहे, हे मृत संजीवन अनुष्ठानामध्ये ह्यातल्या कुठल्याही संकल्पाने तुमचा महामृत्युंजय याग असेल तर तो पूर्णपणे सफल होतो. आता महामृत्युंजय यागच का करायचा किंवा महामृत्युंजय यागानेच काय फळ मिळेल, तर त्यावेळेला मार्कंडेय ऋषींनी या गोष्टीवरती विचार केला आहे की ज्यावेळेला कलियुग असेल, ज्यावेळेला कलियुगामधल्या पत्रिकांचा ते अभ्यास करतायत की ही ग्रहरचना असेल, त्यावेळेला आपला स्वभाव आपल्या जीवनामध्ये आत्ता काय व्यतीत होतोय, आपण कुठल्या काळामधून चाललोय, आपला प्रेझेंट कसा आहे, या सगळ्याचा विचार त्यावेळेला त्यांनी केलेला आहे. म्हणजे आणि त्याच्या वेळेला प्रामुख्याने त्यांनी हे लिहून ठेवलं आहे. जर तुम्ही मार्कंडेय संहिता काढली तर त्या संहितेमध्ये ते म्हणतात की कलियुगामध्ये माणसाच्या मनामध्ये दोनच गोष्टींचं भय असेल म्हणजे, आणि या भयामुळे तो त्याचा आत्मविश्वास किंवा त्याची निर्णायक क्षमता या सगळ्या गोष्टीवरती पूर्णपणे इफेक्ट होईल, तो त्याप्रमाणे तेवढं प्रभावीपणे ते वापरू शकणार नाही. मग त्या बाबतीमध्ये कुठलं भय असेल तर पहिलं भय जे आहे ते लोक काय म्हणतील या गोष्टीचं मनामध्ये असेल, आणि दुसरं भय हे स्वतःच्या मृत्यूबद्दल असेल की प्रत्येकजण आपापल्या जीवाची प्रचंड काळजी घेत असेल म्हणजे, आणि त्याबाबतच्या प्रत्येकाच्या शंका असतील. मग लोक काय म्हणतील या गोष्टीचा विचार आता आपण सोडूनच दिलेला आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे की लोक कुछ तो लोक कहेंगे, की लोक काहीतरी म्हणतील त्याच्यावरती आपण विचार करत नाही. हा सुद्धा पॉझिटिव्ह जसा इफेक्ट झाला आहे तसा मृत्यूच्या बाबतीमध्ये पण माणसाने विचार सोडायला पाहिजे की मृत्यू ही एक घडणारी घटना आहे, तो घडणारच आहे म्हणजे, पण तो घडणार आहे म्हणून आज आपला दिवस सॅड करण्यामध्ये काही अर्थ नाही. तर आपण पूर्णपणे आजचा दिवस आपलं आयुष्य हे एन्जॉय करायला पाहिजे, व्यवस्थित जगायला पाहिजे आणि ज्या उद्देशाने आपला जन्म आहे त्या उद्देशाकरता ते जगायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला आनंद प्राप्त होईल. आणि मग तो आनंद प्राप्त होत असताना हे भय आपलं निघून जावं. प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला पूर्णपणे म्हणजे की आपण सिक्युअर्ड राहावं, प्रत्येक वेळेला आपण पॉझिटिव्ह राहावं, प्रत्येक वेळेला एक एनर्जी आपल्यामध्ये राहावी, ह्याच्याकरता पूर्णपणे मार्कंडेय ऋषींनी त्या ठिकाणी महामृत्युंजय यागाची पूर्णपणे पीठिका नेमलेली आहे. आणि त्याप्रमाणे ज्याप्रमाणे मार्कंड संहितेमध्ये त्यांनी सांगितले अगदी त्याप्रमाणे मृतसंजीवन अनुष्ठानामध्ये हा याग आपण संपन्न करतो. म्हणजे याग करत असताना त्याच्यामध्ये विशिष्ट की आता ह्या सगळ्याला ज्या वेळेला उत्तराषाढा नक्षत्र येत आहे, व्यतिपात योग येत आहे आणि विष्टीकरण मी सांगतोय ते शब्द ओळखीचे आहेत, पण ह्या सगळ्यामुळे त्या महाशिवरात्रीमध्ये काय वेगळं येणार, तर ह्या महाशिवरात्रीला पर्वणी महाशिवरात्र आहे. तर पर्वणी महाशिवरात्र म्हणजे काय, तर याच्यामध्ये तुम्ही शिवलिंग हाताने बनवलेल्या म्हणजे ज्याला आपण म्हणतो मृतिकेचं जे शिवलिंग येतं, म्हणजे की स्वयंभू आपण बनवलेलं असतं, आपल्या हाताने बनवलेलं असतं, मातीपासून बनवलेलं असतं, त्या शिवलिंगाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि ते शिवलिंग बनवून तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी पूजन केलं, त्याच्यावरती जशी तुम्हाला जमेल तशी पंचोपचार पूजा केली किंवा षष्ठोपचार तुम्ही पूजा केली आणि मग त्याच्यानंतर त्याची आरती, नैवेद्य वगैरे जे काही आपल्या मनामध्ये आहे त्याप्रमाणे करून आपण त्याचं विसर्जन केलं तर त्याचं पूर्ण पुण्य आपल्याला प्राप्त होईल. की त्याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये एखादा कठीण प्रसंग असेल, एखादं दुःख आपल्या जीवनामध्ये असेल तर शंभर टक्के तुम्ही त्याच्यामधनं पूर्णपणे फ्री व्हाल, त्यापासून तेवढं पुण्य तुमच्यामध्ये निर्माण होईल. तर आपण ह्या म्हणजे की ज्यावेळेला महामृत्युंजय याग होणार आहे महाशिवरात्रीला, त्याच्या वेळेला हा ओंकारेश्वर क्षेत्रामध्ये होणार आहे, माधव स्पर्शमध्ये होणार आहे, अर्थातच नर्मदेच्या तटावरती होणार आहे. आणि नर्मदेच्या तटारावर तटावरती ओंकारेश्वर क्षेत्रामध्ये मांधाताचं ज्या ठिकाणी भूमी आहे की ज्या मांधाताच्या भूमीवरती हा संपन्न होणार आहे, त्याच्या वेळेला एक लक्ष शिवलिंगांचं आपण पूजन करणार आहे. म्हणजे ह्या यागामध्ये ज्यावेळेला आपण समर्पित असाल, या यागामध्ये ज्यावेळेला तुम्ही सहभाग घ्याल त्याच्या वेळेला तुमच्या हातून पहिला काय कार्यक्रम होईल तर एक लक्ष शिवलिंगांचं पूजन होईल. आणि हे पूजन झाल्याच्या नंतर पूर्णपणे षोडोपचार त्याची पूजा करून झाल्याच्या नंतर, नैवेद्य झाल्याच्या नंतर मग आपण यागाला सुरुवात करणार आहे. म्हणजे महामृत्युंजय यागामध्ये ज्यावेळेला आपण या कार्यक्रमामध्ये किंवा आपण ज्यावेळेला महाशिवरात्रीच्या दिवशी ह्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊ त्याच्या वेळेला ह्या संपूर्ण योगाचं म्हणजे त्यावेळच्या पंचांगानुसारचं जी काही स्थिती, जी काही पर्वणी या महामृत्युंजय यागाची आहे किंवा महाशिवरात्रीची आहे, तो विधी आपला पूर्णपणे होईल. आणि समजा तुम्हाला नाही सहभागी होता आलं, तुम्ही घरी जरी असाल तरी आवर्जून महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही मातीचं शिवलिंग तुमच्याकडे जी माती अवेलेबल असेल तिचं बनवा आणि अगदी मनोभावे त्याचं पूजन करा. अगदी ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप तुम्ही केला आणि शिवाचा बेल वाहून त्याच्यानंतर जे काही तुमच्याकडे दूध पाणी अवेलेबल असेल त्याच्याने पूर्ण अभिषेक तुम्ही केलात आणि व्यवस्थित आरती करून नैवेद्य दाखवला तर शंभर टक्के तुम्हाला तेवढंच महत्त्व प्राप्त होईल. आणि संध्याकाळच्या आतमध्ये म्हणजे सूर्यास्ताच्या आतमध्ये त्या शिवलिंगाचं तुम्हाला विसर्जन करायचं आहे. विसर्जन करताना सुद्धा आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, त्याच्याबरोबर काही जसं आपण शिदोरी देतो तसं शिदोरी म्हणून दहीभात म्हणा किंवा दूध पोहे म्हणा असं किंवा दही पोहे म्हणा असं बरोबर द्यायचं आहे आणि त्याचं विसर्जन करायचं आहे. एवढा विधी जरी तुम्ही केलात तरी ही महाशिवरात्र तुमच्याकरता खरोखरी एक पर्वणी ठरेल. तुमच्या आयुष्यामध्ये नक्की बदल होईल, तुमचं भय नक्की निघून जाईल आणि तुम्हाला चांगल्या प्रकारची आरोग्याची तर प्राप्ती होईलच, परंतु त्याचबरोबर चांगल्या ऐश्वर्याची सुद्धा तुम्हाला प्राप्ती होईल.
अगदी खरंच खूप छान वर्णन केलं तुम्ही. आता शेवटचा प्रश्न, शेवटची दोन मिनिटं राहिली आहेत म्हणून तुम्ही इतकं छान माधव स्पर्श आश्रमाबद्दल सांगताय, आपल्या प्रेक्षकांना सुद्धा उत्सुकता लागली असेल की कधी आश्रम हा मी बघतोय. आणि आपल्या वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण माधव स्पर्शला हे जातच असतो, जसं आता महालय श्राद्ध सुद्धा झालेलं आहे. तर मुळात माधव स्पर्श आश्रम हा सुरू करण्याच्या मागचा आपला हेतू काय आहे आणि आपले प्रेक्षक यामध्ये कसे सहभागी होऊ शकतील आपल्या उपक्रमामध्ये?
मॅडम, प्रत्येकाला अध्यात्म म्हणल्यानंतर किंवा आश्रम म्हणल्यानंतर जी एक भीती आहे ना, तर ती भीती त्यांच्या मनातून निघून जावी आणि खरोखर एक संसारी माणसांनी आश्रमामध्ये जाऊन कसं राहावं हे समजावं.
हम्म.
आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असं आहे ना की स्वतःवरती प्रेम करायला तुम्ही आता विसरूनच गेलेला आहात. म्हणजे सेकंड थिंग म्हणजे सोशल मीडियावरती आपले एवढे फॉलोअर्स झालेले आहेत, परंतु खरोखरी एखादा प्रसंग आला ना तर फक्त भावपूर्ण श्रद्धांजली एवढा आपण टाकून मोकळे होतो. खरोखरी त्याच्यावर जे प्रसंग येतात तर त्याच्यावरती त्याला रडायचं झालं, कुणाच्या खांद्यावरती डोकं ठेवावं आणि मनसोक्त रडावं किंवा आपल्या भावना व्यक्त कराव्या, तर आत्ताच्या जगामध्ये त्याच्याकरता माणूसच अवेलेबल नाही आहे. कारण फक्त सोशल मीडियावरती आपण व्यक्त होतो, परंतु प्रत्यक्ष भेट त्या ठिकाणी टळते. तर मग पुढे जाऊन ही समस्या आणखीन वाढत जाईल, त्यावेळेला हा दुरावा कुठेतरी आपण मेकअप करायला पाहिजे आणि धर्माची अशी एखादी जागा, अध्यात्माची एखादी जागा असावी जी जागा खरोखरी तुमची स्वतःच्या मालकीची आहे, की अख्ख्या जगाने तुमचा त्याग केला तरी ती जागा तुमची त्याग करणार नाही, अशी तुमच्याकडे जागा असावी. आणि ती जागा जसं आपल्या वडिलांचं घर असतं, आपण हक्काने म्हणतो नाही हे माझ्या वडिलांचं घर आहे, इथे मला कोणी रोखू शकत नाही, तर तशी जागा तुमच्याकडे असावी. प्रत्येकाचं म्हणणं असतं मला अध्यात्मामध्ये ना मला शांती पाहिजे, मग शांती आत्म्याची असते, शांती शरीराला सुद्धा हवी असते आणि शांती मनाला सुद्धा हवी असते. मग ती शांती कुठेतरी प्राप्त व्हावी, ती शांती कुठेतरी तुम्हाला मिळावी, ती शांती मिळवण्याकरता माधव स्पर्शाची स्थापना केलेली आहे. तिथे तुम्ही आल्यानंतर तिथला दगडनी दगड, तिथला आणि आणि रेणू, तिथे आल्यानंतर प्रत्येक गोष्ट तुम्हाला असं वाटेल की खरोखरी ही प्रकृती तुमच्यावरती प्रेम करते आणि तुम्ही स्वतःवरती प्रेम करायला शिकाल. तुमच्या आयुष्यामध्ये एक दोन दिवसाची विश्रांती, तुमच्या आयुष्यामधला एखादा सप्ताह, तुमच्या आयुष्यामधला एखादा महिना, एखादा केलेला तुम्ही व्रत, हे खरोखरी तुमचं साचारावं, ती पवित्र भूमी तुम्हाला मिळावी, नर्मदेचा तट तुम्हाला मिळावा, तुमचं जे काही तुम्हाला व्यक्त व्हायचं त्या ठिकाणी तुम्ही अगदी दिलखुलासपणे व्यक्त व्हावं, तुमचा विश्वास त्या ठिकाणी असावा, तुम्ही स्वतःवरती प्रेम करायला शिकावं, तिथली जागा तुमच्या हक्काची असावी, तिथल्या गायींवरती तिथे जाऊन तुम्हाला सेवा करता यावी, या सगळ्या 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 गोष्टींचा उद्देश करून आणि धर्माच्या आणि अध्यात्माच्या प्रसाराकरता आणि या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचण्याकरता आपण माधव स्पर्शाची स्थापना केलेली आहे.
अगदी. हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
आणि सामील व्हायचं असेल तर अगदी फक्त त्याच्यामध्ये जे नंबर आहे त्या नंबरवर तुम्ही म्हणजे की कॉन्टॅक्ट करू शकता, त्याच्यामधनं येऊ शकता, वेगवेगळ्या स्कीम आहेत त्या समजावून घेऊ शकता.
अगदी. हम्म, हम्म. बरोबर.
याच्या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये जर एखादी गोष्ट असेल की नाही मला असं वाटतं म्हणून, तर ते सजेशन सुद्धा तुम्ही देऊ शकता.
हम्म. अगदी.
निश्चितपणे आपण त्याप्रमाणे माधव स्पर्शमध्ये डेव्हलपमेंट सुद्धा करू.
अगदी खरंच खूप छान मार्गदर्शन केलं, मनापासून आभार.
साईराम आप सबकी भली करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भली करे, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
यानंतर या कार्यक्रमात इथेच थांबतोय. आपण कुठे जाऊ नका, पाहत राहा Zee चोवीस तास.